अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी माझ्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की उद्या रामनवमीच्या आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की उद्या रामनवमी, उद्या आपल्याला प्रभू श्रीरामांना कोणता नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्याचप्रमाणे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नवरा बायकोमधील सततची भांडणे मिटण्यासाठी, नवरा बायकोच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होण्यासाठी एक छोटासा उपाय सांगणार आहे, तो सुद्धा तुम्ही अवश्य करून बघा. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे. सकाळी लवकर उठून प्रभू श्रीरामांची मूर्ती तुमच्याकडे जर असेल तर अर्थात मूर्तीवर अभिषेक करा. मू प्रभू श्रीरामांची मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असते, त्यांच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकता. तीही नसेल तर आपले स्वामींच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक कसा करायचा? एक वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं, एक वेळेस श्री सूक्त म्हणायचं, एक वेळेस पवमान सूक्त आणि रामरक्षा स्तोत्रामधली एक ते नऊ ओव्या तुम्हाला म्हणायच्या आहेत. आणि या म्हणत म्हणत तुम्हाला मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक तुम्ही पाण्याने करा, दुधाने करा, पंचामृताने करा किंवा फक्त साध्या पाण्याने जरी तुम्ही अभिषेक केला तरी चालणार आहे. तुमच्याकडे जर दक्षिणावती शंख असेल तर त्या शंखामध्ये पाणी भरून तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर तुम्हाला दिवसभरामध्ये जेवढं जास्तीत जास्त श्रीरामरक्षा स्तोत्राचं पठण करणं शक्य असेल तेवढं जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. कारण श्रीरामरक्षा स्तोत्राचं महत्त्व, फायदे आपण कालच्याच व्हिडिओमध्ये बघितले. आणि अर्थात तुम्ही जेवढी जास्तीत जास्त उद्या ही सेवा करणार ना तेवढं तुमच्या आयुष्यामधली सगळी संकटं, दुःख, अडचणी टळणार आहेत आणि आपसुकच तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, सौभाग्य येणार आहे. म्हणून उद्या जास्तीत जास्त वेळेस श्रीरामरक्षा स्तोत्राचं पठण अवश्य करा. अकरा वेळेस श्रीरामरक्षा स्तोत्र कसं म्हणायचं हे तुम्हाला मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, तरीसुद्धा आज मी थोडक्यात सांगते. श्रीरामरक्षा स्तोत्रामध्ये अडतीस ओव्या आहेत. त्यातल्या पहिल्या नऊ ओव्या तुम्हाला दहा वेळेस पठण करताना फक्त पहिले एक ते नऊ ओव्या पठण करायच्या आहेत. आणि जेव्हा तुम्ही अकराव्या वेळेस श्रीरामरक्षा स्तोत्र पठण करणार तेव्हा तुम्हाला संपूर्ण पहिल्या ओव्यापास पहिल्या ओवीपासून अडतीस ओवीपर्यंत तुम्हाला म्हणजे शेवटच्या ओवीपर्यंत तुम्हाला ते पठण करायचं आहे. अशा रीतीने तुम्ही अकरा वेळेस पठण करू शकता. कारण बघा, जेवढं तुम्ही जास्तीत जास्त श्रीरामरक्षा स्तोत्राचं पठण करणार तेवढ्या जास्तीत जास्त तुमच्या आयुष्यातली संकटे, दुःख, अडचणी टळणार आहेत. म्हणून सांगितलं की उद्या ही सेवा काही न कर काही करता नाही आलं तर फक्त आणि फक्त आपल्या देवघरासमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला माहीत असेलच की आपल्या प्रभू श्रीरामाचा जन्म दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झाला होता. तर तुम्हाला प्रभू श्रीरामांसाठी उद्या कोणता नैवेद्य दाखवायचा आहे? नैवेद्यात तुम्ही खीर किंवा शिरा दाखवू शकता, कारण प्रभू श्रीरामांना खीर आणि शिरा दोन्हीही प्रिय होते, दोन्हीही आवडत होते. आता प्रश्न येईल की खीर कशाची करायची? खीर तुम्ही कसलीही करू शकता, तांदळाची करा, शेवयाची करा, इतर कसलीही तुम्ही खीर करू शकता, नाहीतर फक्त शिरा जरी केला तरी चालणार आहे. नैवेद्य दाखवताना त्यावर तुळशीपत्र मात्र ठेवायला विसरू नका. त्याचप्रमाणे बघा, पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होण्यासाठी तुम्हाला एक छोटासा साधा सोपा उपाय करायचा आहे. तुमच्या पती पत्नीमध्ये सारखे भांडणे होत असतील, तुमच्या वैवाहिक जीवनात काही समस्या असतील तर तुमच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होण्यासाठी एक साधा सोपा आणि तितकाच प्रभावी उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. उपाय काय आहे ते ऐका. तुम्हाला उद्या खीर म्हणजे पत्नीने उद्या खीर बनवायची आहे संध्याकाळी. ती खीर चंद्राच्या प्रकाशामध्ये तासभर तुम्हाला ठेवायची आहे आणि त्यानंतर ती खीर पती पत्नीने मिळून दोघांनी मिळून ग्रहण करायची आहे. हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. आपसुकच तुमच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होईल, तुमच्यामध्ये जे काही भांडणे आहे ते मिटतील. उपाय सेवा करताना पूर्ण मनापासून आणि श्रद्धेने करायचा असतो, लक्षात ठेवा. तर तुम्हाला हा उपाय, त्याचप्रमाणे तुम्हाला उद्या नऊ दिवेसुद्धा लावायचे आहेत. नऊ दिवे तुम्ही पणत्या लावा, कणकेचे लावा, काहीच हरकत नाही. तेलही तुम्ही कोणतंही वापरू शकता, काहीच हरकत नाही. आता नऊ दिवे कुठे लावायचे? नऊ दिवे तुम्ही देवघरासमोर तुमच्या ठेवू शकता किंवा तुमचा उंबरठा, घराचा उंबरठा जो आहे त्याच्या बाहेर तुम्ही लावू शकता. आता उजवीकडे लावायचे का डावीकडे लावायचे, तुम्ही कोणत्याही बाजूला लावू शकता. फक्त तुम्हाला नऊ दिवे उद्या लावायचे आहेत ते लक्षात घ्या. आता नऊ दिवे का लावायचे असतात? बघा, दिवा लावतो, दिवा का लावतो आपण? की आपल्याला अंधारात प्रकाश मिळावा म्हणून. आपल्या आयुष्यामधला अंधकार दूर होऊन आपलं आयुष्य उजळून निघावं यासाठी आपल्याला हे नऊ दिवे लावायचे आहेत. नऊ दिवे तुम्हाला समजलं असेल की तुम्ही देवघरासमोर बसून जरी लावले तरी चालणार आहेत, म्हणजे देवघरासमोर ठेवले तरी चालणार आहेत, किंवा उंबरठ्यावर तुमचा घराचा उंबरठा जो आहे त्याच्या बाहेर जरी ठेवले तरी चालणार आहे. पण नऊ दिवे लावायला विसरू नका. बघा, मी तुम्हाला परत एकदा सांगेल, तुम्हाला हे सगळं काही नाही जमलं ना करायला, फक्त आणि फक्त श्रीरामरक्षा स्तोत्राचं पठण जास्तीत जास्त वेळेस करायला विसरू नका, कारण की ती सेवा तुम्हाला सगळं काही देऊन जाणार आहे. त्याचप्रमाणे पत्नीने आपल्या पतीसाठी आपल्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होण्यासाठी जो काही उपाय मी तुम्हाला सांगितला तो सुद्धा अवश्य करा. जर तुमच्याकडे प्रभू श्रीरामांची, माता सीतामाची मूर्ती असेल तर दोघांची एकत्रित पूजा करा. फोटो असेल तर फोटोची पण पूजा करून हळद कुंकू अक्षर त्यांना वाहा आणि श्रीराम जय राम जय जय राम किंवा राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. अखंड नामस्मरण उद्या तुम्हाला प्रभू श्रीरामांसाठी करायचं आहे आणि आवर्जून सगळेजण करा.
केलेली सेवा कधीही वाया जात नाही, त्याचं फळ आपल्याला कुठे ना कुठे आणि कधी ना कधी मिळतंच. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.